बघा पूर्ण पाणी मारून झालेलं आहे आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तो पूर्ण माझ्या मागेच आहे. मी जिथे लोटायला जाईल, जिथे मी पाणी मारेन तिथे पाठीपाठीच येऊन बसतो. तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओमध्ये. आणि आता सुद्धा बघा कसं मस्त पाणी पिलं आणि आता गारव्याला जाऊन बसलाय तिथे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. संध्याकाळची वेळ, मस्तपैकी चहा उकळतोय आणि इकडे दूधही तापत ठेवलेलं आहे. तर आता छान चहा घेते आणि मग जोमाने कामाला लागायचं. तर संध्याकाळची वेळ म्हटलं की घरातली साफसफाई, झाडून वगैरे आणि बाहेरचं अंगण वगैरे लोटायचं आणि दारात सगळं धूळ असल्यामुळे पाणी पण मारावं लागतं रोजच्या रोज, नाहीतर धूळ सगळी घरात येते. तर चला सुरुवात माझ्या या कामाची. तर चहा घेतला मस्तपैकी आणि जरा फ्रेश झाले आणि मस्त आता झाडू मारायला सुरुवात केलेली आहे. पूर्ण घरातला सगळा झाडू मारून घेतला आणि त्यानंतर मग बाहेरचं जे अंगण आहे तर ते सुद्धा झाडू मारायचं. तर अंगण तर खूप मोठं आहे, तर पटापट पहिला घरातलं सगळं, घरही मोठं आहे, घरातलाही सगळा झाडू मारून झाला, पोर्चमधला झाडू मारून घेतला आणि मग आता अंगणातला झाडू मारायला सुरुवात करायची. बघा किती पूर्ण सगळी धूळच म्हणजे येते सगळी घरात. हा बाहेरचा जो पूर्ण परिसर आहे ना, हा तुम्ही बघू शकता. तर हा सुद्धा पूर्ण मला आता झाडू मारून घ्यावा लागतो आणि परत मग पाणीही मारायचं. हे पूर्ण इथपर्यंत पाटपर्यंत पूर्ण ती आंब्याची झाडं दिसतात तिथपर्यंत सगळं लोटायचं आणि नंतर मग पाणी मारायचं. पाणी अशाकरता मारावं लागतं की ना पूर्ण सगळा जो हा पुढचा फोपाटा बघताय तुम्ही, ही जी धूळ आहे तर ही पाणी जर नाही ना मारलं तर पूर्ण घरात सगळी धूळ येते. त्याच्यामुळे मग जरा पाणी मारलं की मग धूळ घरात येत नाही आणि स्वच्छही वाटतं, खूप छान वाटतं. तर मी रोज मारते पाणी आणि एक दिवसाआड दोन दिवसाआड वगैरे झाडू मारते. तर चला आता झाडू मारायला सुरुवात करते. हा अंगणातला पूर्ण झाडू मारायचा म्हणजे जवळजवळ मला तास ते दीड तास जातोच, कारण खूप मोठं अंगण आहे आणि हे पूर्ण म्हणजे या धुळीतून सगळा कचरा असा व्यवस्थित लोटून घ्यायचा म्हणजे मग जास्तच एकदम हे होतं. येता जाता असं रस्त्याने कोणी दिसलं की गप्पा मारत उभं राहतात आणि म्हणजे आपलं बोलत बोलत आपलं कामही चालू आणि गप्पाही चालू, असं चालूच असतं. म्हणजे गावच्या ठिकाणी तर अजून वेगळंच नाही का. तरी संध्याकाळची वेळ आहे आणि म्हणजे अजून मुलं शाळेतून काही काही येत आहेत, काही अजून आलेली नाही आहेत. इथे आमच्या गावामध्ये ना चौथीपर्यंत शाळा आहे आणि त्यानंतर मग भुईंज किंवा ओझर्डे असं जावं लागतं. हा बघा माझा मदतनीस मदत करू लागायला आला मला. हो ना ब्लॅकी, ब्लॅकी आलाच. हे बघा पायात पायात घुटमळायला लागतं नुसतं. ब्लॅकी ब्लॅकी भाऊ, हे बघ इकडे बघ. <laughs> बसला तर पूर्ण झाडू मारून होईपर्यंत, पाणी मारेपर्यंत हा माझ्या सोबतच राहणार. तुम्हाला पुढे नक्कीच बघायला मिळेल. <laughs> ब्लॅकी इकडचं आता हे पूर्ण स्वच्छ केलंय मस्तपैकी आंब्यापर्यंत. इकडे बघू शकता, हे बघा पूर्ण स्वच्छ झालेलं आहे.
मग हे आली का बस?
नाही अजून येईल आता.
हो.
आणि हा पुढचा परिसर सुद्धा सगळा स्वच्छ केलाय. आता मस्तपैकी पाणी मारून घेते, पाणी येईलच आता. चला पाणी मारून घेते.
जेवढा वेळ लोटायला जातो ना तेवढाच वेळ पाणी मारायलाही जातो. मला पाणी मारायलासुद्धा कमीत कमी एक ते दीड तास लागतो, कारण खूप मोठं अंगण आहे आणि रोडवरसुद्धा पाणी मारून घेते. त्यामुळे कसं एकदम छान, एकदम थंड आणि काहीच माती आतमध्ये येत नाही, धूळ आतमध्ये येत नाही आणि खूप छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. आता हे एवढं मोठं अंगण लोटायचं म्हणजे ना पाठ पूर्ण घाईला येते, त्याच्यामुळे मग मी दिवसाआड दोन दिवसाआड असा मी पूर्ण झाडू मारते. पण पाणी मात्र रोजच्या रोज मारावं लागतं, नाहीतर मग धूळ सगळी घरातच येते. आणि विचार चालला लवकरच की जे राहिलेलं कंपाऊंड आहे ते पूर्ण करावं आणि छान पेवर्स टाकून घ्यावे.
इकडे पाणी मारून घेतलंय. आणि हा वाघोबा बघा, <laughs> ब्लॅकी ब्लॅकी इकडे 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 इकडे. ए ब्लॅक्या कुठं बसलाय बघ. ब्लॅकी भाऊ कसा बसलाय. <laughs>
हा अक्षरशः इथे पारिजातकाचं झाड आहे ना, तर त्याच्यावर हा बसला आहे. मागचे पाय तुम्ही इथे बघू शकता आणि पुढचे पाय दोन्ही पुढच्या छोट्या फांदीवर पाय ठेवलेत आणि बसलाय बघा कसा ब्लॅकी, किती छान दिसतोय.
मस्त पाणी मारून झालंय आणि किती सुंदर वाटतंय. सगळी माती बसले दबून आणि स्वच्छ स्वच्छ एकदम भारी वाटतं एकदम. अहो बसलेत बाहेर, त्यांचे तर कॉल कायम चालू असतात, घरी असले सुट्टी असली तरी, आणि कामावर असल्यावर तर काय बोलायलाच नको. आलं होय नंदबाई आल्या. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तो पूर्ण माझ्या मागेच आहे. मी जिथे लोटायला जाईल, जिथे मी पाणी मारेन तिथे पाठीपाठीच येऊन बसतो. तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओमध्ये. आणि आता सुद्धा बघा कसं मस्त पाणी पिलं आणि आता गारव्याला जाऊन बसलाय तिथे. आता मी पुढे गेले की परत लगेच माझ्याबरोबर पुढे येईल. <laughs> ब्लॅकी ब्लॅकी ये <laughs> ये म्हणायची पुरी की नाही. जाते मी घरात. येतो.
नाही उपाय नाही, संपला उपाय.
<laughs> आले आले आले. अरे वा, माझ्या आधी घरात.
काय नाही, निवांत.
म्हणून उशीर झाला, झाले असते कवा.
तर असं हे स्वच्छ अंगण, सुंदर अंगण झाडायला आणि पाणी मारायला दीड ते दोन तास गेले.
पांढऱ्या फुलाची झाडं लावली.
<laughs> ही मोठी झाडं यांना कालच पाणी सोडलं होतं, त्याच्यामुळे ती चांगली गरगरीत भिजवलेली आहेत पूर्णच. मागची आंब्याची, इकडे पुढे एक आहे आंब्याचं. कोंबड्या बघा. लाडोबा लाडोबा काय ब्लॅकी नुसतं मागे मागे फिरायचं हो ना? हा बुम. <laughs> काय मम्मा कुठे गेली? कुठे गेली मम्मा? ब्लॅकी बघतोय कसा. हो राजबिंडा. <laughs>
आशुताई नुकत्याच कॉलेजवरून आलेल्या आहेत आणि संध्याकाळचा स्वयंपाक असतो
एक किलो चिकन, एक किलो मटन, एक किलो काय अंडी.
हा.
त्यांच्याकडे, त्यामुळे टेन्शन आलंय खूप.
<laughs>
एक किलो चिकन, एक किलो मटन, एक किलो मासे, एक किलो अंडी.
मी चालले कॉलेजला परत.
बसले आता.
<laughs> आता उद्या सकाळी जायचं.
आबा येतोवर माझी आजी.
तर आता संध्याकाळचे आठ वाजले आहेत आणि आशुताई इकडे स्वयंपाक करतायत. तर चला बघूयात आशुताईंनी काय स्वयंपाक केलाय. तर इथे भाकरी थापते थप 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 <laughs> आणि लोखंडी तव्यामध्ये इथे बटाट्याचं कालवण घातलंय आणि ज्वारीची भाकरी. भारी.